ईव्हीएम सर्वसामान्याच्या जे काही नेत्यांना त्यांची जागा दाखवायची त्याच्यामध्ये अडसर ठरतो की नाही? छेडछाड होती की नाही ईव्हीएम मध्ये? ईव्हीएम या देशाला लागलेली कीड आहे की नाही? ईव्हीएम मशीन बद्दल बोलतोय मी. कुठल्याही जातीचे, पंथाचे, विचाराचे किंवा पक्षाचे, संघटनेचे कार्यकर्ते असू द्या, भारतीय म्हणून एवढाच ब्रँड आहे. तुम्ही जर भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला मतदानाचा हक्क अधिकार आहे. तुम्ही कुणालाही निवडून देऊ शकता. असं असेल तर ते पवित्र मत छेडछाड करून जर एखाद्या खोटारड्या माणसाला जात असेल, हे मी म्हणत नाही, पुरावे भरपूर आहेत. ईव्हीएम किती जबाबदार आहे? ईव्हीएम लोकशाही संपवती की नाही? ईव्हीएम सर्वसामान्याच्या जे काही नेत्यांना त्यांची जागा दाखवायची त्याच्यामध्ये अडसर ठरतो की नाही? छेडछाड होती की नाही ईव्हीएम मध्ये? ईव्हीएम या देशाला लागलेली कीड आहे की नाही? ईव्हीएम मशीन बद्दल बोलतोय मी. ईव्हीएम मशीन हद्दपार केली पाहिजे का नाही? कुणाचं सरकार कुठल्या राज्यामध्ये सत्तेवर आलंय म्हणून विरोधक म्हणून त्याच्याबद्दल ईव्हीएमला नाव ठेवायचं, हा धंदा खोटा आहे. कोणीतरी निवडून येणार आहे, कारण अफरातफर होणार आहे. त्याच्यापेक्षा बॅलेट पेपरवर होऊन जाऊ द्या मतदान. असेल हिंमत सरकारमध्ये, मग ते केंद्रातले असू द्या, राज्यातले असू द्या, वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये वेगळे वेगळे सरकार आहेत. कसं काय तिथं करिश्मा चालत नाही का? तिथं काहीतरी कांड केलं जातं? बऱ्याच गोष्टीवर वाद आहेत, वादग्रस्त आहे, परंतु ईव्हीएम हटाव मोहीम आपल्या देशात राबवली गेली पाहिजे आणि बॅन ईव्हीएम मशीन ही आता संकल्पना गावगाड्यापर्यंत घेऊन जाऊन सगळं ईव्हीएम हद्दपार मोहीम राबवली गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? आणि याच विषयावर चर्चा करायची आपल्याला मित्रांनो. जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ईव्हीएम हद्दपार करायचे, तुम्ही आम्ही एकत्र आले पाहिजे बर का, नाहीतर ही ज्यांची लायकी नाही, पात्रता नाही, ते तुम्हाला विकत घेऊन, मतं विकत घेऊन, वाटेल ते बटन दाबून तुमच्याकडून त्या ठिकाणी वाईट काम करून घेतील. तुम्ही मात्र इथलं लाल बटन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, आपलं Santosh Shinde ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
मी चर्चा करतोय महाराष्ट्रात आणि आपल्या देशामध्ये जी लोकशाही धोक्यात आणली जाते, आणली गेली आणि काय होते आमदार खासदार निवडून आपण देतो, इथं फार बोलबच्चन करतात, पोपटासारखं मिठू मिठू बोलतात, तिथं मात्र मोदी साहेबांसमोर किंवा केंद्रातल्या नेत्यांसमोर किंवा तिथल्या प्रशासकीय यंत्रणेसमोर सपशेल नांगी टाकतात, नतमस्तक होतात. असले लोकप्रतिनिधी काय कामाचे? देशामध्ये सत्ता मिळवायची, राज्यांमध्ये सत्ता मिळवायची म्हणून वाटेल त्या थराला जातात. अहो ते आधुनिक मनुस्मृती आहे ते ईव्हीएम मशीन. लोकशाही संपवण्यासाठी आणली ईव्हीएम मशीन, हुकुमशाही प्रस्थापित करण्यासाठी आणली ईव्हीएम मशीन. कधीच कुणाला काही वाटत नाही. तरुण पोरांना ईव्हीएम बद्दल काही राग आहे की नाही? दिल्लीमध्ये डेमॉन्स्ट्रेशन झालं, बऱ्याच नेत्यांनी ईव्हीएम कशी हॅक करता येते हे सांगितलं. परदेशानं, इतर देशांनी तर आपल्या राज्यापेक्षा अगोदर, मी देशाची पण चर्चा करत नाही, अफगाणिस्तान पासून सगळ्या सगळ्या देशांनी ईव्हीएम नाकारली शुद्ध. म्हणजे ज्यांच्या देशांमध्ये ईव्हीएम बनवली गेली त्याचा फॉर्म्युला घेतला, त्या देशांमध्ये ईव्हीएम बॅन केलं, कारण लोकशाही हुकुमशाही जन्माला घातली जाते आणि लोकशाही संपवली जाते. भारताने लोकशाहीनं नटलेल्या या देशामध्ये, या देशाची भारताची राज्यघटना सर्वोच्च आहे आणि देशाचा कारभार सर्वोच्च न्यायालय करत असेल आणि देशाच्या सर्वोच्च पदावर राष्ट्रपती महोदय असतील, तर गल्लीतल्या गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसांपासून राष्ट्रपती महोदयांपर्यंत प्रत्येकाने ईव्हीएमला विरोध केला पाहिजे. कारण मतदान करताना तुम्ही कोणीही असू द्या, तुम्ही अगोदर भारताचे नागरिक असता, तुम्हाला मताचा हक्क अधिकार आहे. तुम्ही कुठल्याही जातीचे, पंथाचे, विचाराचे किंवा पक्षाचे, संघटनेचे कार्यकर्ते असू द्या, भारतीय म्हणून एवढाच ब्रँड आहे. तुम्ही जर भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला मतदानाचा हक्क अधिकार आहे, तुम्ही कुणालाही निवडून देऊ शकता. असं असेल तर ते पवित्र मत छेडछाड करून जर एखाद्या खोटारड्या माणसाला जात असेल, हे मी म्हणत नाही, पुरावे भरपूर आहेत. मग ईव्हीएमला आज 3 राज्यामध्ये भाजप सत्तेत आली आणि तेलंगणामध्ये हरली. मग तेलंगणामधली भाजप काय म्हणणार आहे का ईव्हीएम बंद करा?
त्यांना जेवढं पाहिजे तेवढंच ते घेतात. आता तिसऱ्यांदा प्रधानमंत्री व्हायचंय मोदीजींना, काहीच अडचण नाही, शुभेच्छा त्यांना. लोकांनी मतं तर केली पाहिजेत, मतदान तर त्यांना दिलं पाहिजे, तर ते प्रधानमंत्री होतील. खासदार तरी अगोदर निवडून दिले पाहिजेत. पण या राज्यात, या देशामध्ये तुमच्या मताला फक्त बटन दाबण्यापर्यंत किंमत आहे. ते दाबलेलं बटन कुणाला जातंय, कुठल्या मार्गाने जातंय आणि कुठल्या चिन्हासमोर जाऊन बसतंय हे तुम्हाला नाही माहिती. ते सेट करतात. जे कोणी सेटर फंटर लफडेखोर असतात ते बरोबर गेम करतात. पण बॅलेट पेपरवर जर घेतलं तर तुमचा मताचा हक्काधिकार, तुम्ही मारलेला शिक्का ह्या तुमच्याच उमेदवारात टाकलेला असतो आणि त्यालाच मतदान पडतं. पूर्वी म्हणायचो ताईबाई अक्का विचार करा पक्का, आणि संतोष शिंदे यांच्या या या चिन्हावर मारा शिक्का, आपल्याला सन्मानाने म्हणता येत होता. आता मित्रा इकडे ये, कुणाचंही खा मटण, पण तुझ्या समोर ही जी मशीन आहे, तुझा जो उमेदवार आहे त्याचं दाब बटन, मग होईल सेटर, आणि मग सेटलमेंट झाली की मग तुमचं काम संपलं. मतदान दाबलेलं बटन कुणाला पडतंय काही कळत नाही. म्हणून ईव्हीएम वर बंदी घातली पाहिजे. बऱ्याच अशा संघटना आहेत, संस्था आहेत आणि नेते आहेत. देशभरात बॅन ईव्हीएम म्हणून मोहीम चालवली, कित्येक वर्ष झालं. सुप्रीम कोर्टात केसेस पेंडिंग आहेत ईव्हीएम मशीनच्या विरोधात, हायकोर्टामध्ये केसेस पेंडिंग आहेत. संघर्ष सुरू आहे, लढाई सुरू आहे. भारताची लोकशाही जर वाचवायची असेल तर मग ईव्हीएम बंद झाली पाहिजे. पण नेत्यांना हे करायचं नाही, याच्याबद्दल कुठलाच चेला चपाटा बोलायला तयार नाही. जर ईव्हीएम मशीन या देशाला धोकादायक असेल तर ठेवताय कोण? त्या त्या राज्यामध्ये ईव्हीएम मशीन किंवा त्या मतदान प्रक्रियेमध्ये किती यंत्रणा असते, अजून 1-2% वाढली आणि निवडणूक प्रक्रिया बॅलेट पेपरवर घेतली तर किती फायद्याचं होईल. आम्ही टाकलेलं मत आणि काउंटिंग केलेलं मत हे जर टॅली होत असेल आणि कोणाला दिलं हे जर मतदाराला माहित असेल, घोटाला कहाँ पे होगा साहब. पण हे सगळं भयानक घातकी आणि लोकशाहीला धरून नाहीये. आणि 100% ईव्हीएम हे तुमची लोकशाही बाद करतंय, तुम्हाला बाद करतंय, चांगल्या लोकांना सगळ्या राजकीय प्रक्रियेतून बाद करतंय. आणि मग हिंसक, खुनसाड, गुन्हेगारी प्रवृत्तीचे चोर, दरोडेखोर, लोकांना लुटणारे खुनी, बलात्कारी, मनी लॉन्ड्रिंग मधले सगळे लोक त्या ईव्हीएम मशीन मध्ये पवित्र होतात. बाकीच्या अजून पवित्रतेच्या व्याख्या आहेत ते तुम्हाला माहिती आहेत. ज्या ज्या पक्षांचं सरकार आहे सगळे तिकडे उड्या मारतात. तो कितीही भ्रष्ट असला तरी सध्या केंद्र, राज्य आणि मतदारसंघ या तिन्ही लेखी तो श्रेष्ठ ठरवला जातो. ही बरोबर परफेक्ट सिस्टीम सरकारकडे आहे आणि हीच वादग्रस्त आहे. म्हणून हात जोडून विनंती आहे, ईव्हीएम रद्द झालं पाहिजे, ईव्हीएम मशीन इथून हद्दपार झालं पाहिजे, कुठल्याही निवडणूक प्रक्रियेत नसलं पाहिजे. निवडणूक आयोग सुद्धा जाणीवपूर्वक ईव्हीएमचं समर्थन करतो, त्यांनी सूचना सुद्धा मागवल्या होत्या. पण ईव्हीएम रद्द होण्यासाठी जन आंदोलनच उभारावं लागेल. याबद्दल तुमचं काय मत आहे याच्यावर पण चर्चा झाली पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.